नमस्कार, शेतकऱ्यांसाठी एक अ, अतिशय महत्त्वाची अपडेट म्हणावं लागेल. अ, तसं म्हणलं तरी काही अडचण नाही. आता वेळोवेळी खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस होत आहे आणि अ, पाऊस होल्या झाल्यामुळं खूप शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यात शासनाने आता काय केलेलं आहे की जी आर काढलेला आहे की ज्या शेतकऱ्याला अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान अ, सर्वांनाच भेटणार आहे, पण अ, त्यासाठी कंपल्सरी फार्मर I D केलेला आहे. त्यांनी तसा जी आरच पारित केलेला आहे की ज्या शेतकऱ्याकडं फार्मर I D आहे त्यांनाच काय होणार आहे, अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान मिळणार आहे. अ, तसा जी आर त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर अ, टाकलेला आहे. तुम्ही त्यांच्या सा शासकीय वेबसाईटला जाऊन पाहू शकता, भेट देऊ शकता की फार्मर I डीशिवाय कोणत्याच अ, शेतकऱ्याला अनुदान अतिवृष्टीचं मिळणार नाही. त्यामुळं मग जे शेतकरी फार्मर I डीपासून वंचित राहिले असतील अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, तात्काळ आपला फार्मर I D generate करायचा आहे आणि तरच तुम्हाला काय होणार आहे, अ, अतिवृष्टी दोन हजार पंचवीसचं नुकसान भरपाई मिळणार आहे. असं काय केलेलं आहे शासनाने, जी आरच काढलेला आहे. जवळपास वेळोवेळी तुम्हाला सांगत आलेलं आहेत, म्हणजे सर्व शेतकऱ्यांना सांगत आलं की फार्मर I D काढा, फार्मर I D काढा. जवळपास पंच्याण्णव ते नव्वद पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी फार्मर I D काढले आहेत. जे पाच टक्के राहिलेले आहेत त्यांना फार्मर I D नसल्यामुळं अ, अनु अतिवृष्टीचं जी नुकसान भरपाई आहे ती मिळणार नाही, असं सक्त काय केलेलं आहे शासनाने सांगितलेलं आहे. बऱ्याच दिवसापासून आपल्याला सांगण्यात येत आहे की तलाट्याच्या माध्यमातून म्हणा, क- कृषी विभागाच्या माध्यमातून म्हणा, वेळोवेळी आपला फार्मर I D काढा, फार्मर I D काढा, वेळेत फार्मर I D काढून घ्या आणि ज्या शासकीय योजना आहेत त्यांचे काय होणार आहे त्या फार्मर I डीशिवाय तुम्हाला मिळणार नाहीत. असं काय केलेलं आहे सर्व अ, शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे महसूल विभागाच्या माध्यमातून, अ, तलाट्याच्या माध्यमातून सर्व वेळोवेळी काय केलेलं आहे, अ, सांगत आलेलं आहे. तर ऐका नाही, दौंडीसुद्धा गावोगाव पेटवलेली आहे की तुमचे सर्वांचे फार्मर I D काढा, नसता तुम्हाला पीक विमा वगैरे अनुदान नुकसान भरपाई काही मिळणार नाही. आता तीच अट काय केलेली आहे शासनाने घातलेली आहे. ज्या शेतकऱ्याकडे फार्मर I D आहे त्यांनाच फक्त काय होणार आहे, अतिवृष्टीचं अनुदान मिळणार आहे. ज्यांना फार्मर I D, ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढला नाही त्या शेतकऱ्यांना अ, अनुदान अतिवृष्टीचं मिळणार नाही. मग फार्मर I D आपला जनरेट झाला आहे का नाही हे कसा पाहायचा, तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये काय केलेली आहे मी लिंक दिलेली आहे. त्या लिंकला जाऊन आपला अ, आधार नंबर टाकून आपण काय करू शकता, फार्मर I D generate झाला आहे का नाही हे चेक करू शकता. झाला असेल तर तुम्ही ते काय करू शकता, नोट करू शकता, अ, त्याचा स्क्रीनशॉट वगैरे तुमच्याजवळ ठेवू शकता. त्याच्यामुळं तुम्हाला काय होणार आहे, त्या काही कामानिमित्त जर लागला तर त्याचा फायदा होणार आहे. अ, धन्यवाद.